हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो.
हां, कोण बोलतोय?
कोण, नवाज खानी बोलतोय का?
बोलतो साहेब, बोला ना.
तुझ्या जरा ऐकी जय तुझ्या खूप जास्त समजतं रे तुला. हा, संदेशभाई आणि वहिनींबद्दल काही बोलणार कोणाचंही ऐकून? आम्हाला माहिती नाही का तू कोणाचं काम करतोस ते? तुझ्या बरोबर तुझा समाज नाही, तुझा समाज पूर्ण विकलं गेलेला आहे आमच्याकडे. तुझ्या पूर्ण समाजाला आम्ही विकत घेतलेलं आहे आणि तू हे सगळं काय नको ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलतोस.
कोण? नाव काय तुझं?
ह्याच्या पुढे प्रेस कॉन्फरन्स घेतलंस ना मग लक्षात ठेव, निवडणुकीनंतर तू आहे आणि आम्ही आहे.
तुझं नाव काय तुझं? नाव काय तुझं? कोण भाई?
माझं नाव
नाही नाही, भाई कोण?
हा, तुला बघतो ना.
भाई कोण? भाई कोण?
कसला भाई आणि कसला काय तू?
नाही नाही नाही, भाई कोण सांग ना. अरे आमच्या समाजावर जाऊ नको हं.
हा?
समाजावर समाजावर जाऊ नको.
तू समाज तुझा समाज पूर्ण विकलं गेलंय आमच्याकडे.
तू तुझं नाव सांग. नाव सांग. हा, ते विकलं गेलं कसं मी बघतो.
तुझ्या पूर्ण तुझ्या बरोबर तुझा समाज काहीच नाही.
पूर्ण समाज माझ्या बाजूला आहे. हा.
तुझा समाजच तुझ्या बाजूला नाही.
असू दे.
तुझ्या समाजाला पूर्णपणे विकत घेतलेलं आहे.
नाही, नाही, ते तुला नंतर 23 तारखेला ते 23 तारखेला समजेल. तुझं नाव बोल मला. नाव बोल, नाव बोल तुझं.